आता बातमी आहे भाजपच्या अधिवेशनाची. आज भाजप विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अपयशाला सामोरं जावं लागणाऱ्या भाजपनं विधानसभा निवडणुकांमध्ये अपयशाचा शिक्का पुसून टाकण्यासाठी चंग बांधलाय. आज अमित शहांच्या उपस्थितीमध्ये पुण्यात बालेवाडीमधल्या शिवछत्रपती क्रीडा संकुल इथे प्रदेश कार्यकारिणीचं अधिवेशन पार पडणार आहे. गेल्या साडेचार वर्षात दुरावलेला संपर्क सेतू पुन्हा जोडण्यासाठी काढल्या जाणाऱ्या संवाद यात्रेची तयारी आणि विधानसभेसाठी व्यूहरचना याचे आराखडे अधिवेशनात बांधले जाणार आहेत. त्यासाठी दस्तूर खुद्द केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उपस्थित राहणार असल्यामुळे बालेवाडीमध्ये शाही बडदास्त ठेवण्यात आली आहे. मात्र राज्यातील पराभवाचं चिंतन आणि मनन करताना अमित शहा यांच्याकडून पदाधिकाऱ्यांची कशी कानउघाडणी होतीये याबाबत उत्सुकता आहे. या अधिवेशनासाठी पुणे नगरी सज्ज आहे.
पण मला असं कळलं की काल तुम्ही एकशे चौवेचाळीस जागा भा- भाजपनं लढाव्यात अशा संदर्भात काही चर्चा?
असं कुठलीही चर्चा कालच्या आणि परवाच्या कोर ग्रुपमध्ये झाली नाही. विश्लेषण मात्र दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेत झालं, पण भाजपने एवढे मागाव्या, शिवसेनेने एवढा मागाव्या, अजितदादांनी एवढा ठेवाव्या, महायुतीने एवढा ठेवाव्या, असं कुठल्याही चर्चा आज तरी नाही.
पण प्रदेशाध्यक्षांना काय वाटतं, भाजपनं किती जागा लढाव्यात?
कुठल्याही पक्षाच्या अध्यक्षाला वाटतं की त्या त्या पक्षाने जास्त लढावं.
आणि मग मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री आज विषयच नाही. आज सध्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे आणि
पण त्यांच्याच नेतृत्वात निवडणुकीला सामोरे जाणार?
असं आहे की महायुतीच्या नेतृत्व समोर आहे, मोदीचं सरकार दिल्ली केंद्रात आहे आणि आमचं त्या एकनाथजी असो, अजितदादा असो किंवा देवेंद्रजी असो, मुख्यमंत्री पदाकरता कुणी या ठिकाणी काम करत नाही आहे.
बरं.
आम्ही सर्व काम करतो आहे की महाराष्ट्रामध्ये चौदा कोटी जनतेला केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनाचा फायदा कसा होईल, हे राज्य देशामध्ये कसं क्रमांक एकवर होईल, याकरता सर्वच नेते काम करतात आहे.
आणि अजितदादा असणारच आपल्याबरोबर.
शंभर टक्के आता अजितदादा आहेत ना.
तिसरी आघाडी वगैरे तो जो काही चर्चा आहे त्याला काही अर्थ?
मला वाटतं की आज काही या गोष्टीला तारतम्य नाही, या गोष्टीला जडतर नाही.